हिवाळी अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या बौद्धिक वर्गाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. दरवर्षीप्रमाणे यंदा सुद्धा युतीच्या आमदारांना संघ मुख्यालयामध्ये बौद्धिक दिलं जाणार आहे. शिवसेना आणि भाजपचे आमदार रेशीम बागेमध्ये दाखल व्हायला सुरुवात झाली आहे. मात्र या बौद्धिक वर्गाला राष्ट्रवादीचे आमदार जाणार का याकडे सर्वांचंच लक्ष लागलेलं आहे. खरं तर दरवर्षी संघाकडून असं बौद्धिक दिलं जातं. भाजपचे आणि शिवसेनेचे आमदार हे या संघ मुख्यालयामध्ये जातात, दर्शन घेतात आणि त्यानंतर बौद्धिक कार्यक्रमामध्ये सहभागी होतात. मात्र गेल्या वर्षी सुद्धा राष्ट्रवादीचे आमदार याकडे गेलेले नव्हते आणि आता यंदा सुद्धा अमोल मिटकरी यांनी जी प्रतिक्रिया दिलेली आहे त्यानुसार कोण जाणार हे माहिती नाहीये. मात्र आपल्याला तरी या संदर्भातलं निमंत्रण आलेलं नाही. आमचा पक्ष हा शाहू फुले आंबेडकरांचा विचार मानणारा पक्ष आहे असंही त्यांनी स्पष्ट केलेलं आहे.
फार मोठं काम आहे. प्रथम राष्ट्र, नंतर पक्ष, नंतर स्वतः, असं त्यांची शिकवण आहे. त्या दृष्टिकोनातून जे काही वक्ते तयार होतात संघामधून तयार झालेले आहे आणि देशभक्ती असे प्रमुख जे तयार झालेले आहे, त्या दृष्टिकोनातून देशासाठी हे फार महत्त्वाचे आहे.
Zee 24 Taas.